दरवाजा उघडू नकोस, मरती रात्र झालीये. मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मरती रात्र या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तुम्ही पहिला भाग पाहिलाच असेल आणि नसेल पाहिला तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. तर चला दुसऱ्या भागाला सुरुवात करू. अवाक होऊन डोळे फाडून मागे पाहत असलेला राकेश, त्याच्या तोंडातून शब्द पण फुटत नव्हता. जणू त्याची वाचा गेली होती. काय यो माणूस, धड चालवता येत नाहीये तर कशाला चालवतोय? चांगली झोप लागली होती मला. अगदी खेकसावत प्रश्न फेकलेल्या त्या व्यक्तीने हळूहळू आवाज कमी करत तो स्वतःशीच पुटपुटला. साला फिरायला आलो तर गाडी बंद पडली. चांगली झोप लागली तर या माणसाने झोप मोडली. दलिंदर जिंदगानी साली. संतापाने लालबुंद झालेला राकेश कपाळावर आठ्या उमटवत फक्त डोळे फाडून बघत होता. मनातल्या मनात तो बडबडला, साला तक्रार तर असा करतोय की जसे याचे काही पैसे माझ्या अंगावर आहेत. नाहीतरी कुठल्या कामासाठी माझ्या सोबत येतोय हा? जसं काय मी याला लिफ्ट मागून याच्या गाडीत बसलोय. साला राक्षसासारखा वाढला आहे, राग पण काढता येत नाहीये. राकेश शक्य तेवढा स्वतःला शांत करत होता. अहो पण तुम्ही आतमध्ये कधी आले? तुम्ही गाडी काढावं आधी, मग बोलूया. मगाशी तुम्ही गाडी काढली तेव्हा जोरांचा पाऊस सुरू झाला. भिजणार कुठे? मला आधीच सर्दीचा त्रास. मी मागेच दार उघडलं आणि लगेच आतमध्ये बसलो. तुम्ही गाणी लावली मग मला झोप लागली. तुम्ही गाडी चालवा हो, उगाच वेळ वाया घालवू नका. तो पुन्हा खेकसला. त्याच्या आडदांड शरीरामुळे राग दाबून ठेवण्याव्यतिरिक्त दुसरा उपाय नव्हता. दोन्ही हाताचे पंजे रागाने स्टेअरिंगवर आपटून राकेशने गाडीची चावी फिरवली आणि गाडीने वेग पकडला. पुन्हा एकदा सामान्य संवाद सुरू झाला. तुम्ही राग मानू नका हो, माझा स्वभाव असाच आहे, थोडा चिडका, लगेच राग येतो मला. पण तुम्ही आता माझ्यासोबत कुठे येणार? कपाळावर आटे फुलवत राकेशने प्रश्न टाकला. कुठे म्हणजे? गावात. गावात जाऊन मेकॅनिक घेऊन येईन. माझी गाडी दुरुस्त करायला नको का? तुम्हाला त्रास होत असेल तर उतरतो खाली. जाईल चालत, उगा कुणावर ओझं नको. शेवटचं वाक्य ऐकताच राकेशने गाडीचा वेग कमी केला. तेव्हा तो माणूस म्हणाला, अहो चला गपचूप. लगेच गाडी थांबवायला तयार. आणि तो मोठ्याने हसायला लागला. राकेशही आता थोडा शांत झाला होता. मला एक सांगा, तुम्ही मगाशी विचारलं की इंजिनिअरिंग कुठून केलं? तुम्हाला कुठून कळलं मी इंजिनियर आहे? लगेच त्याच्या डोळ्यापुढे हातात व्हिजिटिंग कार्ड असलेला हात मागून पुढे आला. ते त्याचंच कार्ड होतं. अरे पण मी तुम्हाला माझं कार्ड दिलंच नाही. लगेच हातात राकेशचे पैसे ठेवण्याचं पाकिट असलेला हात त्याच्या डोळ्यापुढे आला. अरे माझं पाकिट.
जेव्हा तुम्ही गाडी सुरू केली तेव्हा मी तुम्हाला हीच गोष्ट सांगत होतो. पण तुम्ही मला दुर्लक्ष करून गाडी पळवली. तुम्ही चिंचेच्या झाडाखाली बसले होते तेव्हा पडलं असेल. मी तिथं बसलो होतो तेव्हा मला सापडलं. हुश करत राकेशने पाकिट ठेवून घेतलं. पण तुम्ही बोलले की तुमचं गाव 50 किलोमीटर दूर आहे. मग लुंगी बनियान घालून एवढे दूर फिरायला आले का? राकेशचा प्रश्न ऐकून तो व्यक्ती खडखडून हसला. भारीच जोक. अहो माझं गाव 50 किलोमीटर दूर आहे, पण मी नोकरीला या गावात आहे. त्या माळरानावरून थोड्याच अंतरावर भाड्याची रूम आहे माझी. खाली गाडी बंद पडली, मी वरती आलो. आता तुमच्यासोबत गावात जाऊन मेकॅनिक घेऊन येईल. गाडी ठीक करून घरी जाईल. झालं म्हणजे तुम्हाला आधीच माहिती होतं की मी वरती आहे म्हणून. आपल्या हास्यकांवर कसंबसं नियंत्रण मिळवून तो पुढे बोलला. काय हो, शब्दात पकडलं तुम्ही पण. तुम्ही नसते तर तिथंच झोपलो असतो. मग पायथ्याला खालीच का नाही झोपले? अहो खाली झाडाझुडपात कुठं झोप लागणार? मग वरती काय गाद्या टाकल्या होत्या का? काय तुम्ही पण भलतेच विनोदी. तो बोलत असताना गाडी बंद पडली. राकेशने चावी फिरवून चालू करण्याचा प्रयत्न केला. थोड्या वेळानंतर गाडी आवाज करून पुन्हा बंद पडली. 2-3 वेळा राकेशने प्रयत्न केला, पण तो अयशस्वी ठरला. शेवटी रागाने हाताचे पंजे आणि नंतर कपाळ स्टेअरिंगवर आपटून त्याने दार उघडलं. पुढे जाऊन बोनेट उघडून इंजिन चेक करायला लागला. सर्व चेक करून गाडी चालू करण्याचा प्रयत्न केला. 2-3 वेळा प्रयत्न करूनही गाडी चालू व्हायचं नाव घेत नव्हती. अखेर एक जोराची लात मारून आई बहिणीच्या शिव्या घालून तो गाडी चालू करत होता आणि अचानक त्याच्या डोक्यात एक गोष्ट आली. तो व्यक्ती आता मागच्या सीटवर नव्हता. तो आजूबाजूला कुठेही दिसत नव्हता. राकेशची नजर चहूबाजूला भिरकायला लागली. साला गेला कुठे भामटा? तो स्वतःशीच पुटपुटला. सुटकेचा निश्वास टाकतोय तोच त्याची नजर दूरवर एका झाडाखाली गेली. प्रेत बांधायला आणलेला प्लास्टिकचा गुंडाळा त्या झाडाखाली दिसत होता. कुणीतरी ते प्लास्टिक अंगावर ओढून तिथे बसलं होतं. राकेशच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्याने डिक्कीकडे बघितलं तर डिक्की बंद होती. खिशातल्या पिस्तुलीची पकड घट्ट केली आणि रागाने पेटलेला, साला खूप झाला आता, बास, एक खून और सही, याला एकदाचा संपवून टाकतो. नसता डोक्याला त्रास. मान न मान मैं तेरा मेहमान. येतात कुठूनही जनावर आमच्या मार्गात. बघ म्हणावं आता माझं खरं रूप. स्वतःशीच बडबडत तो तिथे पोहोचला. ती व्यक्ती अतिशय शांतपणे प्लॅस्टिक अंगावर ओढून झाडाखाली बसली होती. अहो, आता राकेश मात्र रागाने ओरडला. त्याने डिक्कीतलं प्लॅस्टिक घेतलं म्हणजे त्यात डेड बॉडी आहे हे त्याला पक्कं झालं होतं. त्यामुळे त्याला संपवण्याचा बेत मनाशी पक्का केला होता. अरे तुमची गाडी झाली का चालू? चला निघायला हवं, तसाही उशीर झालाय. म्हणत तो प्लॅस्टिकची घडी घालायला लागला.
कसली गाडी आणि हे प्लॅस्टिक कुठून आणलं तुम्ही? कुठून म्हणजे काय, गाडीच्या डिक्कीतून. भुरभुर पाऊस सुरू झाला. मग घेतला थोडा तुकडा. त्यात काय एवढं? आणि ओरडता कशाला? काय सोनं लागलंय का? आणि डिक्कीची चावी कुठून मिळाली? गाडीची चावी आतमध्ये होती, त्या गुच्छातून काढून घेतली. काय घोडं मारलं एवढं तुम्ही ओरडायला? आणि काय हो, फसवता कुणाला? मला कळलंय तुमच्याबद्दल सर्व. हे प्लॅस्टिक घेताना अजून एक गोष्ट दिसलीय तुम्हाला डिक्कीमध्ये. कोण आहात तुम्ही? मुकाट्याने सांगा. राकेशच्या संयमाचा अंत झाला. प्रकरण शेवटावर आले हे त्याला कळालं. बस आता जे ठरवलंय तेच करायचं. राकेशने मनाचा हिय्या केला. आता आर या पार. पण आता एक जीव जाणारच, पण शेवटचा का होईना थोडा व्यवस्थित बोलूया. राकेशने आवाज अगदी शांत केला आणि एक पाय दगडावर ठेवून त्या मांडीवर हात ठेवून त्याने प्रश्न टाकला, काय बघितलं दादा तुम्ही डिक्कीमध्ये? त्या व्यक्तीने आतापर्यंत पाठीमागे ठेवलेला हात पुढे केला, ज्यात पैशांचा बंडल ठेवलेली पिशवी होती. कुठून आणले एवढे पैसे? चोरी की काही काळा पैसा? प्रामाणिकपणाची कमाई कुणी अशा डिक्कीमध्ये ठेवत नाही. खरं खोटं काय ते बोला, मी कोणाला सांगणार नाही. आ? काय तुम्ही या पैशाबद्दल बोलताय का? अजून हिरे मोती पण आहेत आत? अजून काही नाही दिसलं. हुश करत राकेशने अंग सोडलं. पिस्तुलीवरचा हात खिशाबाहेर आला. राकेशचा राग उतरला. अहो, माझ्या कॉन्ट्रॅक्टचा ॲडव्हान्स आहे तो, तुम्हाला पाहिजे का थोडे? अहो नाही हो, काय मी पण, तुम्ही मला लिफ्ट दिलीत आणि मी तुमच्यावर संशय घेतोय. असू द्या, सोडा, मी लिफ्ट दिली. तो बोलत असताना जोरात वीज चमकली. आभाळाचा गडगडाट झाला. अहो चला, निघायला हवं, पाऊस वाढणार वाटतंय. पण जाणार कुठे? गाडी सुरू होत नाहीये. अरे देवा. एवढ्यात हायवेवरून एक ट्रक येताना दिसला. त्या व्यक्तीने बघितलं तसं त्याने राकेशचा हात धरला आणि म्हणाला, अहो चला लवकर. म्हणत म्हणत त्याला जवळ ओढलं. त्याला ओढतच तो धावायला लागला. अहो काय करता तुम्ही, चला मी करतो सगळं बरोबर. म्हणत ते दोघं हायवेला आले. तसा तो व्यक्ती येणाऱ्या ट्रकच्या पुढे उभा राहिला. ट्रक चालकाला विनवणी करून त्याने लिफ्ट मागितली. राकेशला काय होते हे कळत नव्हतं. अहो चला लवकर, या रस्त्याने यावेळी लिफ्ट मिळत नाही, नाहीतर इथेच टाळकळत बसावं लागेल. चढा तुम्ही वरती. तो बोलत असताना ट्रकमध्ये बसलेल्या व्यक्तीने हात खाली केला. अहो पण मी काय म्हणतो. राकेशचे वाक्य पूर्ण होईपर्यंत व्यक्तीने राकेशला खांद्यावरती उचललं. दोघंही आतमध्ये बसले. अगदीच अडचण झाली होती. दाटीवाटीने सगळे बसले आणि ट्रक निघाला. त्या व्यक्तीची आणि ट्रक चालकाची चांगलीच जमली. गप्पांना रंग चढला. पण शारीरिक आणि मानसिक थकव्याने राकेशचं शरीर मात्र गळालं होतं. त्याने जांभळी दिली तसा ट्रक चालक म्हणाला, झोप येत असेल तर मागे जाऊन झोपा. म्हणून विनवणी केली. तसं त्या व्यक्तीने ट्रक थांबवण्याची विनवणी करून ते दोघे खाली उतरले. मागे जाऊन त्याने राकेशला आतमध्ये चढायला मदत केली. आतमध्ये बरेच लोक झोपले होते. मध्ये थोडी जागा शिल्लक होती. तिथे झोपण्याची विनवणी त्या व्यक्तीने केली.
राकेश निमूटपणे झोपला. तो व्यक्ती पुन्हा जाऊन बसला आणि ट्रक सुरू झाला. राकेशने या प्रकाराला थोडाही विरोध केला नाही, कारण चालत्या ट्रकमधून उडी मारून मागे पसार होण्याची योजना त्याने मनोमन बनवली होती. तो मध्ये जाऊन झोपला आणि बाजूच्या व्यक्तीकडे बघतच राहिला. तेव्हा तो करंट लागल्याप्रमाणे ताडकन जागेवर उठला. आता खऱ्या प्रकरणाला सुरुवात झाली होती. आतापर्यंत चाचपत अडखळत प्रवास सुरू असलेल्या त्या अनभिज्ञ आणि काळोख्या जगात जणू सूर्यनारायणाने दानकन उडी घेतली. तेथील प्रत्येक घटक प्रकाशमान होता. खरं चित्र आता डोळ्यासमोर स्पष्ट झालं होतं. आता संपूर्ण प्रकरणाच्या रंगमंचावर क्षणार्धात पडदा उठून परिचयाला सुरुवात झाली होती. आणि आतापर्यंत पार्श्वकलेच्या भूमिकेत असलेला राकेश मध्यवर्ती भूमिकेत अगदी मध्यभागी विराजमान झाला. राकेश आपल्या बाजूला झोपलेल्या व्यक्तीकडे डोळे पांढरे फट करून अगदी चमत्कारिक नजरेने पाहत होता. बाजूची व्यक्ती राकेशकडे दात काढून हसत होती. वर्तमानाच्या प्रवासातून सहकट भूतकाळात पोहोचलेल्या राकेशच्या डोळ्यापुढे आपण 8 वर्षापूर्वी केलेल्या राक्षसी कृत्याचं जिवंत चित्र निर्माण झालं. आपल्या भूतकाळातील माजाने दाबलेले एक आवाज आज कालस्पर्शाच्या रूपात प्रतिशोधकाच्या भुकेने शक्तिहीन राकेशच्या पुढ्यात फणा काढून फुतकारायला लागलं. 8 वर्षापूर्वी करोड रुपयांची सुपारी घेऊन त्याने हत्या केली होती. ती व्यक्ती राकेशच्या बाजूला झोपली होती. प्रकार समजण्यापलीकडचा होता. भांबावलेला राकेश काही समजण्याच्या आतच त्याच्या पाठीवर मागून कोणीतरी हात ठेवला. त्याने मागे वळून बघितलं तोच पेटलेल्या अग्नीतून एक मोठा भडका उडाला. मागे 6 वर्षापूर्वी सुपारी घेऊन हत्या केलेला वयस्कर व्यक्ती त्याच्याकडे बघून हसत होता. आता आळीपाळीने सर्व चेहरे राकेशच्या नजरेत भरवत होते. आतापर्यंत निर्दयीपणे काही पैशांच्या लालसेतून मारलेले ते निष्पाप चेहरे उग्र रूप धारण करून राकेशकडे पाहून हसत होते. हत्या केलेले सर्व लोक तिथे उपस्थित होते. त्यांच्या त्या प्रचंड हास्याने राकेशला कांटाळ्या बसत होत्या. हा नुकत्याच हत्या केलेला त्या क्रूर शरीराचा होता, ज्याचं प्रेत राकेशच्या डिक्कीतून पडलं होतं. सर्व वातावरण राकेश भोवती गरागरा फिरत होतं. शरीरातून ताण संपून गलिगात्र झालेला तो नराधम आपल्या आयुष्याच्या शेवटचा अनुभवत होता. आणि इतक्यात जोरात ब्रेक मारून ट्रक थांबला. सर्व कल्ला थांबला. वातावरण शांत झाले. आतापर्यंत पाठलाग करत असलेला तो धिप्पाड व्यक्ती खाली उतरून ट्रकच्या मागील बाजूला आला होता. आता यावेळी त्यासोबत एक महिलाही होती, जी खाली मान करून उभी राहिली होती. ते दोघेही आतमध्ये चढून राकेशच्या पुढ्यात येऊन बसले. ओळखता का हिला? तो धिप्पाड व्यक्ती बोलला. तसा त्या महिलेने चेहरा वर केला. राकेशच्या आता सर्व प्रकार लक्षात आला होता. एका कंपनी मालकाने आपल्या कंपनीतील सुंदर महिला कर्मचाऱ्याला प्रमोशनचा आमिष दाखवून शरीर सुखाची मागणी केली होती. मागणी मान्य न झालेल्या अहंकार दुखावून त्याने तिच्याशी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्नही केला, पण तोही फसला. त्या महिलेने केस दाखल केल्याने बदनामीच्या भीतीने त्या कंपनीच्या मालकाने राकेशच्या मदतीने तिला मारून टाकलं. ती महिला त्या धिप्पाड व्यक्तीच्या बाजूला बसली होती.
बायको माझी. खूप छान चाललं होतं. आमचा संसार सोन्याचा होता. पैसा कमी असला तरी सुख भरपूर होतं. कारण एकमेकांना साथ होती. आम्ही एकमेकांशिवाय जेवत पण नव्हतो. या शांत निर्मळ तळ्यात तुम्ही फक्त काही पैशांसाठी. शेवटी एकटेपणाला कंटाळून मी सुद्धा आत्महत्या केली. काय गुन्हा होता हो आमचा? कसली शिक्षा दिलीत? काय अधिकार तुम्हाला लोकांच्या जीवाशी खेळायचा? कुठे फेडणार हे पाप? बोलत असताना त्या व्यक्तीचा गळा भरून आला. आत ट्रकमधील आवाज वाढत होता. तिथे उपस्थित प्रत्येक व्यक्ती राकेशला हिशोब विचारत होतं. आवाज वाढत होता. कानठळ्या बसत होत्या. प्रश्नांचा भडीमार सहन न झालेल्या दोन्ही कानांवर हात ठेवून तोंड गुडघ्यात लपवून राकेश बसला होता. त्याच्या डोळ्यापुढे अंधार पसरायला लागला. वेळ सकाळी 6 वाजताची. ट्रक संगतीने रस्ता तुडवत होता. तो व्यक्ती आणि राकेश हसत खेळत गप्पा मारत ड्रायव्हरच्या बाजूला बसले होते. सर्व चेहऱ्यावर आनंदी भाव होते. इकडे हायवेवर रस्त्याकडेला पडलेल्या राकेशच्या प्रेताचं पोलीस पोस्टमॉर्टम करत होते.